ये रे ये रे रे ये रे रे.
आई देव दिर दिर दी दिर दी दी
भाऊ, अरे रे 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 देवा परावती बोलायला लागली.
हा लागत
ये दन्या माझ्या बाळाचा शिर जसले तसे लावा रे.
आवो
देवा लावा रे लावा,
लावर लाव भाऊ देव दिर दिर दी दिर दी दी
शिर लावे रे शिर लावे रे.
आवर
माझा धनी रे माझा धनी रे.
माझ्या धनी रे माझ्या धनी रे
महादेवाचा बोलायला आला का ए परावते, अरे रे रे काही हरकत नाही.
आवो अरे
तुझे बाळाची शीर जसले तसे लावील.
आवो आ
अशा बोले रे अशा बोल रे, अशा बोले रे अशा बोल रे.
अलर अलर रचा बोल रचा बोल रे तू
महादेवाचा कदर देवा त्रिशूळ हाती धरून महादेव चालता झाला.
झाले
चालता चालता त्या सूर्या तळाला देव चाले रे देव चाल रे,
आवो रे देव चाल रे
देव चाले रे देव चाल रे.
रे देव चाल रे देव चाल रे देव चाल रे
महादेवाचा कदर देवा चालता झाला.
झाला सोडत
धवळागिरी सोडला, हा निर्ती भवनाला चालायला लागला.
लागत
थोडी सागर सोडला, नवलख पायऱ्या सोडल्या.
सोडत
महादेव चालता झाला रे चालता झाला रे, चालता झाला रे चालता झाला रे.
आवो ला रे चालता झाला रे झाला रे झाला रे चालता झाला रे चालता झाला रे तू
चालता चालता साऱ्या सोडे बाऱ्या सोडे लवणा सोडे खवना सोडे.
सोड
ये देवा सुन्यावनी रे सुन्यावनी रे,
देव नीरत
सुन्यावनी रे सुन्यावनी रे.
रे सुन्यावनी रे सुन्यावनी रे तू.
सुन्या सुनकारामध्ये धुन्या धुनकारामध्ये चालता चालता त्या सूर्यतळाला गेला.
मग गेले
ये देवा सूर्यतळी रे सूर्यतळी रे,
यो रे सूर्या तळी रे तू,
चल सूर्यतळी रे सूर्यतळी रे.
सूर्या तळी सूर्या तळी रे रे सूर्या तळी रे सूर्या तळी रे तू.
सूर्यतळाला गेला आणि सूर्यतळाला जाऊन उभा राहिला.
राय
आणि सूर्यतळाकडून ये देवा राय रावती हाती येऊन राहिला रे, येऊन राहिला रे,
कडो देवा आवो राहिला रे येऊन राहिला रे
येऊन राहिला रे, येऊन राहिला रे.
राहिला रे येऊन राहिला रे रे येऊन राहिला रे येऊन राहिला रे तू.
अरे त्या सूर्यतळाकडून सूर्यतळाकडून ऐरावती हाती तिकून येऊन राहिला.
आवो हा आओ रोय
महादेवानं पाहिला, ये देवा उभा राहिला रे, उभा राहिला रे,
आवो आवो अरे उभा राहिला रे
चल उभा राहिला रे, उभा राहिला रे.
उभा राहिला रे उभा राहिला रे रे उभा राहिला रे उभा राहिला रे तू.
महादेव उभा राहिला, हातीला पाहायला लागला, इकडे तिकडे पाहती कोणता कचरा देवा पराणी येत नाही.
रोय लगत आवो नये
ये देवा अरे देव बोल रे, देव बोल रे,
आवो रे देव बोल रे
येऊगा मंदिर जुगा मंदिर.
मंदिर येऊगा मंदिर जुगा मंदिर तू.
महादेवाला पाहिला कोणता कोणता पराणी येत नाही.
राय
ऐरावती हाती येऊन राहिला, महादेवाने त्रिशूळ हाती धरला आणि त्या ऐरावती हातीचा
रोत रोत आवो
वदे केला रे, वदे केला रे, मुंडी उडवर मुंडी उडवर.
अरे जयळी रे जयळी रे
ऐरावती हातीची मुंडी उडवली, धड होती बाजू पडली, शिर होती खाली पडली.
आवो उडत उडो
आणि जुगाचा महादेव ये देवा शिर उचल रे, शिर उचल रे,
आवो हा उसलर
चल शिर उचल रे, शिर उचल रे.
रे शिर उसलर शिर उसलर रे योग यती रे जुगा जाती रे
शिर उचल शिर उचल हा उचल नर मना देव. देव शिर उचल शिर उचल हा उचल नर मना देव.
अरे शिर उचल शिर उचल उचल रामाना देव.
देवानं शिर घेतली ओ तयार झाला तयार झाला हा झाला नर मना देव.
झाला ना रामाना देव.
देव तयार झाला तयार झाला हा झाला नर मना देव.
तयार झाला तयार झाला झाला ना रामाना देव. हे देवा तयार झाला तयार झाला झाला ना रामाना देव.
महादेव चालता झाला ओ चाल सुन्या नावनी भाऊ हा वनी नर मना देव.
आणि भाऊ वनी रामाना देव
चाल सुन्या नावनी भाऊ हा वनी नर मना देव.
सुन्या वनी भाऊ वनी रामाना देव. रसाल सुन्या कवनी भाऊ वनी रामाना देव.
सुन्या सुनकार सोडल्या दुन्या धुनकार सोडल्या सोड्या सोड बार्या सोडून ये देवा चालन होल क पायरी भाऊ हा पायरी नर मना देव.
सोडत सोडत अहो पायऱ्या भाऊ पायरी रामाना देव.
चालन होल क पायऱ्या भाऊ पायऱ्या नर मना देव.
पायऱ्या भाऊ पायरी रामाना देव. रसाल नवल का पायऱ्या भाऊ पायऱ्या रामाना देव.
आर नवलख पायऱ्या सोडल्या शिळी सागराला गेला शिळी सागर सोडला जुगाचा महादेव गेला धवळ्या गिरी
सोडत गेलं सोडत अहो गिरी भाऊ
रे गिरी नर मना देव.
रामाना देव.
गेला धवळ्या गिरी भाऊ रे गिरी नर मना देव.
जवळ गिरी भाऊ गिरी रामाना देव. रसल दवळ्या गिरी भाऊ सल रामाना देव.
चालता चालता धवळ्या गिराला गेला आणि त्या धवळ्या गिराला शिर घेऊन गेला.
गेले गेले
जुगाचा महादेव त्या ऐरावती हातीची त्या बाळाला पाव शिर लावून दिली भाऊ.
देव आ आओ रमणी भाऊ
रे दिली नर मना देव.
दिली नरमना देऊ
बाळ शिर लावून दिली बाऊ
लावून दिली बाहू
रे दिली नर मना देव.
नरमना देऊ. रे भाऊ शिर लावून दिली बाहू दिली नरमना देऊ.
भाऊ हातीची शिर त्या बाळाला लावली, जसल्या त्याच्या सजीवंत केला.
हा लाव केले
हा जोगदाना मोरकुसा उतरावून दिला.
दे
हा कदा तो बाळ होता बोलता केला.
केले
महादेव देव मना बोल भाऊ रे बोल नर मना देव.
आवो नरमना देव
अरे महादेव बोल भाऊ
देव बोल भाऊ
रे बोल नर मना देव.
बोल नरमना देव. देव ना बोल बाबू अरे बोल ना माझ्या देव
महादेव पार्वतीला बोलायला लागला, ये पार्वती घेवा तू जाना बाळ बाई, हा बाई नाव मान्या बाई,
लाग आवो बाऊ बाळ नाव मान्या बाई
ओ घेवा तू जाना बाळ बाई, हा बाळ नाव मान्या बाई.
बाळ बाई बाळ नाव मान्या बाई. राजा देव ना बोल बाऊ बोल ना रमना देऊ.
पार्वती धावत आली, बाळाला पाहायला लागली, बाळाजवळ बसती.
याली लागत
ये धन्या अरे माझ्या बाळाची शिर शिर शोभिवंत होती धनी, हा होती नर मना धन, हा शिर शोभिवंत होती धनी, हा होती नर मना धन.
आवो आ आवो बाऊ रमना धनी होती धनी रमना धनी. वाची राणी ना बोल बाई न बोल ना मान्या माई.
हा धन्या माझी बाळाची शिराशी शोभिवंत होती, तर सूर्याला सांगू मावळू नको, चंद्राला सांगू उंगू नको, अशी शिर शोभिवंत होती.
आओ ओ नको आवो ओ
पण हाय रे काय रे तू वाकड तोंड्या, हा शिर लावून दिली धनी, हा हा धनी नर मना धन,
आवो बाई हरी रमना धनी
आई वाकड तोंड्या शिर धनी, हा हा धनी नर मना धन.
रमना धनी. वाशी मावली ना बोल बाई बोल नव मानी माई.
हा धन्या, अरे शिर लावली खरी बाई वाकडे सोडना.
हा पण अहो
ये धन्या, अरे मला पटत नाही धनी, हा नाही नर मना धन
हा नाही नरमना धनी
धनी पटत नाही धनी, हा धनी नर मना धन.
नाही नरमना धनी रशयळ कमांदी बाबू हरे मंदी नरमना देऊ
मग महादेव बोलायला लागला, ये पारावते वाकडी जरी सोंड तेहतीस कोटी देवाच्या पक्षा देऊ पहिला ना मान बाई, हा मान नावा मान्या बाई,
लाग बोल आवो आवो माना बाऊ मन नव मान्या माई
त्याला देऊ पहिला ना मान बाई, हा मान नावा मान्या बाई.
नव मान्या मन नव मान्या बाई हे देवा पयला मान बाई हरे मान नव मान्या माई.
राणे वाकड तोंड्या जरी वाकड तोंड्याला तेहतीस कोटी देवाच्या पक्षा पहिला त्याला मान देऊ, पहिला त्याला मान, मग आपल्याला मान.
हा आवो आवो हा देव आवो हा
ये पार्वते अशा वरदान देऊ भाऊ, देऊ नर मना देऊ,
ओ बाई देऊ नरमना देऊ
अशा वरदान देऊ भाऊ, हा देऊ नर मना देऊ.
वरदान देऊ देऊ नरमना रस वरदान देऊ बाऊ देऊ नरमना देऊ.
भाऊ अशा महादेव बोलायला लागला, तिकडं देवा देवा महादेव ना मुलगा कार्तिक स्वामी, ये देवा भाऊ भांडण कर भाऊ रे करणार मना देव,
हा लागत देव आवो आवो देव बाऊ करणार मना देव
भावे भांडण कर भाऊ
कर बाऊ
रे करणार मना देव.
नरमना देव रसल दिरण्याला दिर देऊ अन दिर नरमना देऊ
महादेवाचा मुलगा कार्तिक स्वामी, आणि कार्तिक स्वामी होता बोलायला लागला, तर कार्तिक स्वामी बुवा मै वडील नाव गणपती बुवा धाकटा.
स्वाम लागत आवो हा
ये देवा, अरे धाकट्या असून त्याला पहिला ना मान देऊ, हा देऊ नर मना देव.
देव आवो देऊ नरमना देऊ
बोल कार्तिक स्वामी भाऊ, हा स्वामी नर.
स्वामी नरमना देऊ अरे बोल करती को स्वामी भाऊ स्वामी नरमना देऊ.
भाऊ अरे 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 का देवा गणपती बनवला तर पार्वतीचा मळ अंगाचा मळाचा बाळ तो गणपती केला, जो त्याचा खरा बाळ तो कार्तिक स्वामी.
हा बरोबर आवो केले आवो आवो
ये देवा दोन्ही ना बाळ दोन्ही ना बाळ नर भाऊ दोन्ही ना बाळ री री हाय दोन्ही ना
देव बाळ दोन्ही ना बाळ नर
हाय दोन्ही ना बाळ री री.
अरे दोन्ही ना बाळ दोन्ही ना बाळ नर नाये दोन्ही ना बाळ री री.
भाऊ अरे दोन्ही भावाची भांडण सारखी चालू राहिली.
हा आवो राय देवा
ये देवा महादेव बोलाया लागला, ये पर्यावो भांडण करू ना नोका करू ना नोका रे, भांडण करू ना नोका री री.
लागत आवो
भांडण करू ना नोका करू ना नोका ना रे, भांडण करू ना नोका री री.
वनन करुणा कारी राचा येळ कामदे येळ कामदे नरक नाचा येळ कामदे री री.
भाऊ हातीने सोंड भावाला लावून दिली आणि धड होती त्या कचरा सूर्याताला पडली.
हा ते पडत
धड होती बोलायला लागली, महादेवाला हात जोड पाया पड, ये देवा मला वरदान देवा वरदान
लगत पडत आवो वरदान देवा नार
मला वरदान देवा
मला वरदान देवारी
मला वरदान देवा वरदान देवा रे, मला वरदान देवा री.
वरदान वरदान देवा नार मला वरदान देवारी चल मला वरदान देवा वरदान देवा नरक मला वरदान देवारी.
धड होती बोलायला लागली, माझे शिर होती तुम्ही कदर देवा, त्याला वरदान देऊन टाकली, माझी धड पडून राहिली.
लागत देवा आवो आवो
अरे अरे देवा माटी मुळान वई, ये देवा मला वरदान देवा वरदान देवा रे, मला वरदान देवा
होय हा वरदान देवा नार मला वरदान देवा मला वरदान देवा वरदान देवा र मला वरदान देवा री री.
महादेव बोलायला लागला का देवा पण तुला पण वरदान देऊन टाकी.
देवा टाकत
मग महादेव कदर त्या धडीजवळ गेला, हा धडाजवळ जाऊन उभा राहिला.
गेले राज
त्या धडाला वीस नखा फोडला आणि वीस पाय फोडला, दोन डोळा भाव पाठीवर उंगव पाठीवर उंगवणार,
थोड आवो हा पाठीवर उंगवारी
बाळ पाठीवर उंगवरी
पाठीवर उंगवारी
दर दोन डोळाना उंगव डोळाना उंगवणार,
डोळाना उघडणार
दोन डोळाना उंगवरी.
दोन डोळाना उघडरी री. हे दोन डोळाना उघड्या डोळाना उघड्या नरक दोन डोळाना उघड री री.
आणि महादेवानं दोन डोळा उंगवला, पाठीवर दोन डोळा उंगवून दिला आणि वीस नखा कदर पाय फोडून दिला.
आऊ दे दे
आ त्या धडाला भाव वरदान देतो वरदान देतो ना रे देवा वरदान देतो,
हा देवा वरदान देतो र वरदान देतो री री.
धल्ला वरदान देतो वरदान देतो ना रे धल्ला वरदान देतो.
दान देतो वरदान देतो नार वरदान देतो री री. राजा येळा कामंदे येळ कामंदे नरक देव राजा कामंदी री री.
भाव त्या धल्ला वरदान दिला, धड दिली.
हा दे आवो देवा
ये देवा आज तू पण कदर म्हणजे गंगा जावा, गंगा तीरीला जावा, आन पाण्यामध्ये तुझा निर्भाव दिला निर्भाव दिला
आवो आवो हा निर्भाव दिला री.
तुझा निर्भाव होईल री.
तुझा निर्भाव होईल निर्भाव होईल नरक न तुझा निर्भाव होईल री री.
गंगामध्ये निर्भाव दिला. अरे देवा देवा आन धड बोलाया लागली.
देव लागत देवा
ये देवा माझी शिर जशी होती शोभिवंत होती, पण देवा मला वरदान दिला खरा, पण ये देवा बारा महिन्याने काटाला धरणान शिरणा मला भेटकाना देजो भेटकाना देजो
आवो आवो हा करा देवा हा आवो भेटकाना दे जो नार
आणि मला भेटकाना देजो.
भेटकाना दे जो री री.
मला भेटकाना दे जो भेटकाना दे जो नर मला भेटकाना दे जो री री.
देवा माझे शिरनान माझे धन्ना एक दिवस तरी भेट होईल, त्या दिवस माझा समाधानी होईल.
हा आवो ओय हा देवा
ये देवा. मग महादेव बोलाया लागला की ये बाई बारा महिन्याच्या काटाला शिरनीन धन्नी भेटना होईल भेटना होईल ना
लगत हा आवो भेटना होईन नर
आई भेटना होईल.
भेटना होईन री री.
बोल जुगाना देव जुगाना देव नार
मना देव जुगाना देव नार
बोल जुगाना देव री.
बोला जुगाना देव री री. बोला जुगाना देव जुगाना देव नर बोला जुगाचा देव री री.
मग महादेव होता बोलायला लागला क बाये बारा महिन्याच्या काटाला तुझी धन्नी शिरनी भेट होईल.
हा आवो देव
ये देवा भेट होईल रे मना भाऊ रे, भेट होईल मना देवा, योग येतील मना देऊ रे, हा योग येतील मना देवा रे, योग येतील मना देऊ रे, हा योग येतील मना देवा.
बाबू अरे योगा यती नमना देवा तू.
बाओ मग करा देवा महादेव होता परत याला धवळ्यागिराला याला.
हा देवा याला याले
ये देवा देव धवळगिरी बाहू रे, हा देव धवळगिरी बाहू, हा देव धवळगिरी बाहू रे, हा देव धवळगिरी बाहू.
देव अरे देव दवळ्यागिरी बाबू.